आठ मार्च जागतिक महिला दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. त्यानिमित्तानं माझी एक छोटीशी कविता. आईमुळे मुलगा म्हणून ओळख माझी, बहिणीमुळे भाऊ म्हणून ओळख माझी, प्रेयसीमुळे प्रियकर म्हणून ओळख माझी, मैत्रिणीमुळे मित्र म्हणून ओळख माझी, पत्नीमुळे पती म्हणून ओळख माझी, मुलीमुळे बाप म्हणून ओळख माझी, आजीमुळे नातू म्हणून ओळख माझी, आत्या मामी यांच्यामुळे भाचा म्हणून ओळख माझी, भाचीमुळे मामा म्हणून ओळख माझी, वहिनीमुळे दीर म्हणून ओळख माझी, सुनेमुळे सासरा म्हणून ओळख माझी, मावशीमुळे सुद्धा मुलगा म्हणून ओळख माझी. प्रत्येक नातं समर्थपणे पेलत सर्व पुरुषांना एक वेगळं नवीन ओळख आणि नवीन नातं देणाऱ्या सर्व महिलांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.